श्री swamicharitra saramrut अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यविमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंथा टोपीच्या माला दंडकमंडलुधर कट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि माम. जय जय श्री सागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेषा अनामातीता अनंता जो सकळ विश्वांचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमर एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. swamicharitra saramrut पूर्ण निर्विघ्नपणे हो हे. जिचा वर प्रसाद मुडिता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत होता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्य कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. तेवी असती माता पितरी तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याचिया नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमर दत्तात्रय नमियेला. धर्मसंस्थापना करणे युगायुगी अवतार घेणे नानाविध शेष नटने जगत्पत्तीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमर अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमुनी कर प्रार्थना कर जोडुनी आपुला विख्यात महिमा जने गावायचे योजिले. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझी या ठाई वार्ता मीपणेची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करुणी. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वत्व सुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग.
कविकुल मुकुटावतस नमियेले कवी कालिदास। ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली। श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन। ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण नमियेले। ईशचरणी जडिले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त। ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे। अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी। आपण गृहस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी। आता करू नमन जे का श्रोते विचक्षण। महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसिले। परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी। असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे। स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात। त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा। त्यामधोनी काही मुक्ते फळे घेतली काही। द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा। इति श्री swamicharitra saramrut नाना प्राकृत कथासंमत आदरे भक्त परिश्रोत प्रथमोध्याय गोडहा। इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोडहा। श्री शंकरार्पणमस्तु। श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु। श्री स्वामी समर्थ महाराज की जय।